M I D C D B पथकाने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांच्या आवळल्या मुसक्या, आठ घरफोड्या उघडकीस आणत तीन लाख एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. सोलापूर शहरात होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून व तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. M I D C police Thane Solapur शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीच्या मदतीने कोशिशीने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन M I D C police Thane Solapur शहरकडून एकूण आठ गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार पन्नास रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. यात आरोपी नंदकुमार विजय कोखालू शाहू सिद्धप्पा काळे याला अटक केले असून एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले आहे.